कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथल्या नियोजित शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या जागेचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सोमवारी अधिकाऱ्यांसह प्रत्यक्ष भेट देत गायरान जमिनीची पाहणी केली, तसंच ग्रामस्थांशी चर्चा करून वादावर तोडगा काढला. ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेत तलावापासून काही अंतरावर इमारत उभारण्याच्या सूचना नामदार मुश्रीफ यांनी दिल्यानं हा वाद संपुष्टात आलाय. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथं शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय आणि रुग्णालयाची जागा गेल्या काही दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. तलावाशेजारी बांधकाम होऊ नये यासाठी काही नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवत आंदोलन केलं होतं. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर लाँग मार्चही काढण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना तातडीनं जागा पाहणीचा आदेश दिला होता. तहसीलदारांनी प्रत्यक्ष पाहणी करून विभागनिहाय माहिती संकलित केली, तसंच अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला. मात्र तरीही नागरिक आपल्या भूमिकेवर ठाम राहिले होते. शुक्रवारी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी संबंधित शिष्टमंडळाची बैठक घेऊन त्याबाबत सविस्तर माहिती घेतली आणि सोमवारी त्यांनी शासकीय अधिकाऱ्यांसह नियोजित महाविद्यालय आणि त्याला संलग्न हॉस्पिटलच्या जागेची पाहणी केली. तसंच ग्रामस्थांशी थेट संवाद साधला. ग्रामस्थांच्या भावना समजून घेत तलावापासून काही अंतरावर मैदानासाठी आवश्यक जागा राखून ठेवत याच गट नंबर 487 मध्ये महाविद्यालय आणि रुग्णालय उभारण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, सार्वजनिक बांधकाम विभाग, भूमी अभिलेख विभाग तसंच इतर शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या निर्णयानंतर नागरिकांनी नामदार हसन मुश्रीफ यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. संघर्षाच्या लढ्याला यश मिळाल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त करण्यात आली.